हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. आज आहे 10 मार्च आणि 10 मार्चला असते आमची ॲनिव्हर्सरी. तर आमच्या लग्नाला आज 5 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आणि इथे मी ब्लाऊज बघते, तिला थोडासा टिपा मारून आणल्या. ही जी साडी आहे ती मी दिवाळीत पाडव्याला घेतली होती आणि तिचा ब्लाऊज मी आत्ताशी शिवला, तर म्हटलं ठीक आहे ॲनिव्हर्सरीला घालायला होईल. तर ही साडी मी पटापट नेसून घेते. तर इथे जी माझी साडी आहे ती व्यवस्थित अशी नेसून झाली. तिचा काठ उलटा पडत होता तर मी तोच बघते. आणि मला व्लॉग सकाळपासून करायचा होता पण वेळच मिळाला नाही. त्यानंतर साडी वगैरे घालून झाल्यानंतर मी मेकअप करायला घेतला. तर मेकअप मी फटाफट केला, फक्त कन्सिलर वगैरे लावलं, फाउंडेशन लावत बसले नाही कारण कन्सिलरनेच बरंचसं जे आहे ते कवर होऊन जातं. मला डार्क सर्कल आहेत त्याचा प्रॉब्लेम झाला आहे थोडा, तर त्यासाठीच ते वापरावं लागतं. बाकी चेहऱ्यावर डाग वगैरे आहेत पण ते एवढे विजिबल नाही आहेत, पावडरने वगैरे पण ते कवर होऊन जातात. तर सगळ्यात आधी मॉइश्चरायझर लावून घेते आहे. आणि हो, मी सांगत होते की मला व्लॉग सकाळपासून करायचा होता पण वेळच मिळाला नाही. 8 दिवस झाले मी पुण्याला गेले होते माहेरी. थोडासा जो मेडिकल प्रॉब्लेम असतो, म्हणजे पप्पांचं डोळ्यांचं ऑपरेशन होतं, मम्मी पडली होती तर मम्मीच्या हाताचं ऑपरेशन होतं. त्या दोघांच्या गोष्टी सोबत आल्यामुळे मला तिकडे जावं लागलं. नवन्या इथेच पिंपळगावला तिच्या आजीबाबाकडे होते, हे केडगावला होते आणि मी चिंचवडला गेली होते पुण्याला. तर असेच 8 दिवस गेले. बरीचशी कामं शिल्लक आहे. घराची पूजा आहे, त्याची तारीख मी लवकरच तुम्हाला सांगेल. तर तारीख वगैरे काढून झाली आहे पूजेची. तर त्याचं सामान बरंचसं घ्यायचं होतं, अजून बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी राहिल्यात, तर त्या सगळ्या घ्यायच्या होत्या. तर आज 1-2% काम झालं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ज्या ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या झाल्या नाही. कारण अजून एक मोठी गोष्ट झालेली आहे, तर तिची देखील तयारी चालू आहे, ती देखील मी तुम्हाला लवकरच सांगेल. एक छान असा कार्यक्रम आहे मोठा असा घरात, तो कसला हे लवकरच सांगेल मी तुम्हाला. तर त्याची देखील तयारी चालू आहे, त्यामुळे खूप गोंधळ आणि घाई गडबड चालू आहे. तर इथे हे बसले होते हे अन्ना वन्या, तर मी त्यांच्याशी बोलता बोलता आवरत होते, तर मी पटापट आवरून घेतलं.
मला नवीन ब्रश वगैरे घ्यायचं आहे, कॉम्पॅक्ट पण घ्यायचं आहे, कारण हे ब्रश अगदी ते छोटे तुम्ही पाहिले असतील ऑनलाईन, तर डब्या म्हणजे एक असं छोटे डब्या मिळतात त्यातलेच होते हे. तर मी लिप बाम लावून घेते कारण लिपस्टिक लावायच्या आधी ते गरजेचं आहे. माझे खूप ड्राय आहेत. आणि इथे माझं आवरून झालं आहे व्यवस्थित असं. तर आता मला नवन्याचं आवरायचं आहे. तर इथे नवन्या अजून तशीच आहे. तर तिथं चाललं होतं मम्मा मला बघू दे, मला बघू दे. तर तिच्या पप्पांनी तिला थोडंसं दाखवलं. तर इथे माझं आवरून वगैरे झाल्यावर मला जी हे हेअरस्टाईल मी केली त्याच्याने मला असं वाटलं की जर गरम वगैरे झालं तर, म्हणून मी तो क्लिप काढला आणि पोणी घालून घेतली पूर्ण रब्बर लावून, म्हणजे केसही एका जागी राहतात. आणि मी ती कट केली आहेत आत्ताचमध्ये केस, तर ते अजून थोडेसे शॉर्ट झालेत, पण छान वाटतात, पटकन आवरता येत आहेत, म्हणजे जास्ती झिकझिक लागत नाही आणि गुंताही कमी होतो केस वेळच्या वेळी कापत राहिल्यामुळे. तर हे माझं सगळं आवरून झालं आहे. आणि त्यानंतर आम्हाला केक कट करायचा होता आणि मग जायचं होतं बाहेर जेवायला. तर आम्ही पटापट आवरलं, मी नवन्याचं देखील आवरून घेतलं आणि त्यानंतर आम्ही केक कट करायला बसलो. तर आमचा जो टीपॉय आहे तो आम्ही घरी दिला आहे पिंपळगावला, तर इथे टीपॉय नाही आहे, त्यामुळे मग म्हटलं की खाली बसूनच केक कट करूयात, कारण नवन्या आणि मी आणि हे म्हणजे तिघांनाही व्यवस्थित खाली बसता येईल. तर कुठल्या साईडने बसायचं यावर आमचं डिस्कशन चालू होतं आणि नवन्या थोडीशी सटकली तर मला वाटलं ती पडते की काय, तर असंच आमचं बोलणं चालू होतं. आणि मग नवन्या वगैरे आली आणि मी इथे नवन्या मला काहीतरी बोलली होती, ती मी यांना सांगत होते की ती मला अशी अशी म्हणते म्हणून. तर मग आम्ही तिघंही व्यवस्थित असं बसून घेतलं खाली. केक मी काढत होते, काढता काढता नवन्या काहीतरी तिची बडबड चालू होती. तर आमचे जे दिवस आहेत ते असंच चालू आहेत, नुसते धावपळीत. कामं तर 10% होतात, ठरवून 100% जातो आणि त्यातले 10% कामं जे आहेत ते पूर्ण होतात. तर त्यानंतर इथे नवन्या वगैरे आली आणि आम्ही केक कट करायला घेतला.
Anniversary.
Anniversary.
नाही, happy marriage
Happy marriage
anniversary
anniversary
papa and mummy.
Papa and Mummy.
हा, आता बरोबर म्हणा का? हॅपी marriage anniversary ये म्हण ना.
Hey.
<laughs> ये म्हणली ती, बाकीचं म्हणलं हे देऊ तुला. अगं ते हात न कर फ्रॉक कर.
नंतर आम्ही अगदी थोडासाच केक घरात खाल्ला, कारण हे गोड आहे आणि हे खाऊन जर गेलं तर जेवण जात नाही. तसंही मला बाहेरचं जेवण एवढं जात नाही. पहिले मी खायचे आवडीने, पण आता मला ते कसं खाल्लं जात नाही. मी एक नान जे घेते बटर नान, त्यातलं अर्धच खाते, बाकीचं ते तसंच असतं. राईस वगैरे पण घेत नाही बऱ्याचशा वेळेस, त्यामुळे मग मी थोडासाच खाल्ला. आणि आम्ही पटकन आवरून थोडेसे फोटो वगैरे काढले, कारण फोटो तो काढायला हवे. म्हणजे फोटो काढायला कोणीच नसतं, तर मी स्टँडलाच कॅमेरा लावते आणि त्यानेच फोटो काढत असते बऱ्याचशा वेळेस. तर आम्ही फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही निघालो ते हॉटेलला जायला. तर हॉटेल आम्ही शक्यतो असंच बघतो की जिथे नवन्याला खेळायला मिळेल.
करवंटी पण आहे काय?
चल ना बाळा.
मला बोल माझा फोन.
माझ्याकडे कुठे?
काय झालं? आणू का? अरे गेली पण झाले बघितलं ना ते.
आणि नवन्याचं इथे खेळायचं काम चालू होतं, कारण हॉटेलमध्ये खूप वेटिंग होती. तर आम्ही वाट बघत होतो कुठला तरी टेबल रिकामा होईल आणि आम्हाला बसायला व्यवस्थित जागा मिळेल. तोपर्यंत नवन्या भरपूर अशी खेळली. जेव्हा टेबल रिकामा झाला तेव्हा तिला जबरदस्तीने तिथून घेऊन जावं लागलं की चल बाई जेवायला जायचं आहे आपल्याला असं करून. तिथं खेळणं पूर्ण म्हणजे तिचं खाण्याकडं काहीच लक्ष नव्हतं. तिचं पूर्ण जे लक्ष आहे ते फक्त आणि फक्त खेळण्याकडे होतं. जेव्हा आम्हाला टेबल देखील मिळाला तर तिथेही आमची ऑर्डर येईपर्यंत तिला तिथे देखील खेळायचं होतं. की दरवेळेस आम्ही जेव्हा असं जातो ती नेहमी अशीच करते की तिचं खाण्याकडे लक्ष फार कमी असतं, सगळं जे लक्ष आहे ते खेळण्याकडे असतं. जसं की आता इथे आम्ही टेबल भेटला आम्हाला, आम्ही बसलो, पण तरीही ऑर्डर येऊपर्यंत ती खेळणारच. तिथे जे गोरिला होता त्याच्याशी ती मस्त खेळत होती, त्याच्या मांडीवर वगैरे बसत होती, एकटीच खेळत होती आणि छान अशी. त्यानंतर जेव्हा आमची ऑर्डर आली तेव्हा आम्ही तिला बोलावलं. तर तिला खायची होती चिकन चिल्ली, पण यांनी मागवली होती चिकन मंचुरियन. तर ते थोडंसं खा वगैरे म्हटलं तर तिने ते अगदी थोडंसंच खाल्लं, एकच पीस, कारण ते तिला थोडंसं तिखट झालं होतं तिच्या मनाने. पण रोटी आणि जी भाजी आहे ती तिने व्यवस्थित खाल्ली. म्हणजे ती खात होती, तिला ते थोडंसं तिखट तर लागतच होतं, पण तिने बऱ्यापैकी ते व्यवस्थित खाल्लं. त्यानंतर आम्ही तिथून निघालो. नवन्याला पुन्हा इथे ह्याच्याजवळ बसायचं होतं, तर इथे बसून तिचा आणि तिच्या पप्पांचे थोडेफार फोटोज काढले. त्यानंतर आमची जी ॲनिव्हर्सरीची जो दिवस आहे त्याचा आम्ही शेवट जो केला तो म्हणजे पान खाऊन. हॉटेलमध्ये गेलं की पान किंवा आईस्क्रीम ही हवीच असते. तर बाहेरच प्रत्येक हॉटेलच्या बाहेर पान शॉप असतंच. तर तिथून आम्ही पान घेतलं, नवन्याला चॉकलेट घेतलं. तर यावेळेस मी साधं मसाला पानच घेतलं होतं, कारण ते खाल्ल्यावरच असं पोट भरल्यासारखं वाटतं त्यामुळं. तर पान अगदी छान होतं आणि अशी आम्ही सेलिब्रेट केले आमची जी ॲनिव्हर्सरी आहे, marriage anniversary ती. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.